नमस्कार, kumuda टीव्हीमध्ये आपलं स्वागत आहे. आज परत आम्ही विठ्ठल हलगेकरांच्याबद्दल चर्चा करणार आहोत. अडीच वर्षामध्ये त्यांनी कोणकोणती कामं केलेत, अनेक कामं त्यांनी केलेत. आणि परवाच नंदगड येथे संगोळी रायण्णाच्या कार्यक्रमामध्ये सिद्धरामय्या आले असताना खानापूरच्या विकासाला किती निधी लागणार आहे, कोणकोणती कामं करणार आहेत याची यादी त्यांनी सिद्धरामय्याला दिली होती, हे तुम्हाला माहीतच आहे. विषय दुसरा, विठ्ठल हलगेकर सर्वसामान्यामध्ये वावरणारे नेते, गोरगरिबांच्यावर असणारे नेते, सर्वसामान्यांची कामं करून देणारे नेते आणि जो सर्व सर्वसामान्यांवर राहतो तोच खरा नेता. त्यामुळं खानापूरची जनता यांना पन्नास हजार लीड मतांनी निवडून दिली होती. ह्याच्यासाठी विरोधक त्यांची टीका करते. कोण टीका करते हे मी सांगायची गरज नाही, आपल्याला माहीतच आहे. पण कधीही Vitthal Halgekar M L A साहेब कधीही त्या विरोधकांची टीका करत नाहीत किंवा टार्गेट त्यांना करत नाहीत. आता कसं झालं तुम्हाला सांगतो, कर्नाटकामध्ये काँग्रेस सरकार आहे आणि तुमचे M L A B J पीचे, त्यामुळं काही वेळा कसं होतं की ह्यांनी विकासाच्या कामासाठी निधी मंजूर करावी म्हणून विनंती करतात आणि एन ओ सीसाठी आग्रह धरतात, पण काही वेळेला ते वेळेत होत नसल्यामुळं कामं ही विलंब होतात. त्यामध्ये आमचं दुय्यम मत नाही असं होऊ शकतं, कारण सरकार यांचं नाही, त्यामुळं त्यात कुणीही गैरसमज करून घेऊ नये. दुसरी गोष्ट, अडीच वर्षामध्ये त्यांनी अनेक कामं केलेली आहेत आणि येणाऱ्या अडीच वर्षामध्ये कोणकोणती कामं करणार आहेत ही यादी मी आपल्यासमोर मांडणार होतो, पण आमदार साहेबांनी आमचा फोन उचलला नाही, त्यामुळं मी ह्या सत्रामध्ये आपल्याला माहिती देऊ शकलो नाही. तर मी थेट आमदारांची भेट घेऊन त्यांनी येणाऱ्या काळामध्ये किंवा अडीच वर्षामध्ये कोणकोणती कामं केलेत आणि अडीच वर्षामध्ये कोणकोणती कामं करणार आहेत हे त्यांच्या तोंडातनं आपल्यासमोर मी मांडणार आहे. तर आजच्या सत्रामध्ये इतकंच आहे. kumuda टीव्हीला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. तसेच मित्रांनो, आमचं फेसबुकसुद्धा आहे, फेसबुकमध्ये विशेष डिटेल आम्ही दिलेलं असतं, त्यासाठी फेसबुक बघायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Kumuda T V, bureau news, Belgaum. नमस्कार.